कबड्डी स्पर्धा गत 2 दिवसापासून सुरळीत सुरू असताना आज 14 जानेवारीला दुपारी 3:30 वाजताच्या दरम्यान बल्ला व बांबूपासून बनवलेला प्रेक्षक मंच अचानक कोसळल्याने मैदानावर हाहाकार माजला. यात 100हून जास्त जखमी झाल्याची धक्कादायक घटना घडली. जखमींना स्थानिक ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. त्यातील 18 रुग्णांना akola रुग्णालयात दाखल करण्यात आले व त्यांचा उपचार सुरू आहे. घटनेची माहिती मिळताच आमदार हरीश पिंपळे यांनी तात्काळ रुग्णालयात जाऊन जखमींची भेट घेत विचारपूस केली. akola नमो चषक स्पर्धा सुरू असताना बार्शी टाकळी तालुक्यातील दगडपारवा येथील मंच पडल्यामुळे तातडीने आमदार हरीश पिंपळे यांनी दाखल होऊन महायुतीची सभा सोडून तत्काळ खाजगी हॉस्पिटलमध्ये भरती करून त्यांची विचारपूस केली व दुर्दैवी घटना ही अधिक क्षमतेपेक्षा जास्त प्रेक्षक उपस्थित झाल्यामुळे घडली आहे. भविष्यात अशी घटना घडणार नाही याची दक्षता घेण्यात येईल, असे आमदार हरीश पिंपळे यांनी सांगितले. दरम्यान तातडीने महायुतीची सभा झाल्यावर भारतीय जनता पक्षाचे विधान परिषद नेते आमदार प्रवीण दरेकर, भाजपा प्रदेश सरचिटणीस आमदार रणधीर सावरकर, आमदार प्रकाश भारसाकळे, किशोर पाटील, जयंत मसने, विजय अग्रवाल यांनी घटनास्थळी पोहोचून पाहणी केली.
accident झाला, एक दोन जणांना गंभीर मार लागलेला आणि माणुसकी या नात्यानं सभा सोडून लगेच इथं आलो. ज्या पेशंटला कमी मार आहे त्यांचं बार्शीटाकळी ट्रीटमेंट घालून ते घरी गेले. काहींना इथं भरती करून राहिले बारामध्ये. आणि जे फ्रॅक्चर आहे ते डॉक्टर रावणकर, डॉक्टर मुरारखा आणि सिटी हॉस्पिटलमध्ये पोचून देऊन राहिलो आणि त्यांचा पूर्ण व्यवस्था म्हणजे उपचार करून यांना घरी पाठवण्यात येतील.
सर, उपचार का जो खर्च है वो कौन करेगा?
मी करीन स्वतः व्यक्तिगत.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र MAIL या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.